नमस्कार. आपण एकनाथी भागवत मधील 24 गुरूंच्या वर्णनापैकी पृथ्वी गुरु बघितला की तिची क्षमाशीलता, पर्वताचं स्थैर्य, हे जे गुण आहेत ते अभ्यास आपण करत आहोत त्याचा. आता आपल्याला दुसरा गुरूंचा विचार करायचा आहे आणि दुसरे गुरु आहेत सगळ्यात महत्त्वाचे की रोज असतात आपल्याला, त्याच्याशिवाय चैन पडत नाही. उन्हाळ्यात पण त्याची खूप आवश्यकता आहे, परंतु आपल्याला ते दिसत नाही. असा दुसरा गुरु म्हणजे वायू. आणि वायू आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये प्राणवायू हा आपल्या शरीर रक्षणाकरता आहे. शरीर रक्षणाकरता जेवढा वायू आवश्यक आहे तेवढाच तो घेतो, पुरवतो आपल्याला, पण संग्रह करत नाही. अवधूत म्हणतात की मी हा गुण संग्रह न करणे हा विकास आहे आणि तो गुण मी त्याच्याकडनं वायूकडनं घेतला. आता दुसरा जो त्याचा वायूचा गुणधर्म आहे तो म्हणजे शरीराला प्राणवायू इंद्रियांना पहिल्यांदा बळ देतं, प्राणवायू इंद्रियांना बळ देतं. प्राणामुळेच आपला देह चालतो आणि देहकर्मामधला जो प्राणवायू आहे तो कधी कधी लिप्त होत नाही, तो अलिप्तच राहतो. तो असा म्हणत नाही की हा राजाचा देह आहे आणि हा गरिबाचा देह आहे, तर मी या गरिबाच्या देहाला, राजाच्या देहाला, श्रीमंत देहाला मी जिवंत ठेवील आणि गरिबाच्या देहाला मी घेऊन जाईल, असा तो कधी म्हणत नाही. तो समान शुद्ध भावनेने, समान भावनेने वागतो. शुद्ध भावना त्याच्याजवळ खूप आहे आणि म्हणून प्राणाच्या आत असून सुद्धा तो बाहेरच्या वायूशी त्याचा तो कधीही भेदभाव करत नाही. आणि म्हणून दुसरा वायूचा सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला जो बाहेर वायू दिसतो तो सुगंध घेऊन जाणारा, दुर्गंध घेऊन जाणारा, सगळ्यांशी समतोल वागतो, कोणालाही तो कमी जास्त लेखत नाही. हाही गुण अवधूत म्हणतो खूप चांगला आहे. समभावनेने सगळ्यांशी वागतो, सगळ्यांशी तो अलिप्त राहतो आणि सगळ्यांमध्ये मिसळतो, पण अलिप्त राहून सुद्धा तो सेवा करतो, समाजातल्या लोकांची सेवा करतो. तो दुसऱ्याची सेवा करणं हा त्याचा गुण आहे. आणि हा अवधूत म्हणतात की मी घेतला आणि त्याच्यात तो सेवा करता करता काय करतो, गुप्त राहतो. किती सुंदर बघा दुसऱ्याचा. आणि म्हणून मला तो गुरु जास्त हे आवडला की तो गुप्त राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जगात वावरतो तो, पण दुसऱ्याची सेवा करता करता तो त्यांच्यामध्ये अडकून पडत नाही. अडकून पडत नाही म्हणजे रूप, आकार ह्याच्यामध्ये तो अडकून पडत नाही. आपलं काम तो सरळ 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 अलिप्तपणाने करत असतो. म्हणजे हाही एक गुण अवधूतांनी घेतला. समाजामध्ये राहून सुद्धा, सगळ्यांमध्ये राहून सुद्धा आपल्याला अलिप्त राहता आलं पाहिजे. अवधूताने ह्या गोष्टीचं खूप वर्णन सुंदर केलेलं आहे. सुगंधाला घेऊन जातो, दुर्गंधाला घेऊन जातो, निर्लेप राहतो. आपल्याला त्याच्याकडे निर्लेपता पण शिकायला मिळेल. धरती मातेकडनं आपण क्षमाशीलता शिकली, पर्वताकडनं स्थैर्य शिकलं, वृक्षांकडनं आपण परोपकार शिकला, वायूकडून आपण निर्लेपता शिकली, वायूकडून आपण संग्रह न करण्याचा गुण शिकला. ह्या सगळ्यांचा आपण कधीतरी आपल्याला त्याचा उपयोग होईल आणि म्हणून कधीतरी हे गुण आपण आपल्या जीवनात जशी जशी आपण पुढे पुढे होत जाऊ आध्यात्मिक दृष्ट्याने, तसं तसं आपल्या जीवनामध्ये हे गुण आपण झाकून बघू आणि मग ते आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचण्याकरता ते कसे उपयोगी आहेत हे भागवतामध्ये अतिशय सुंदर सांगितलेलं आहे. म्हणून चला मग मनुष्य जन्माचा उपयोग करून घेऊयात, त्या गुणांचं वर्णन ऐकू, जीवनात आणण्याचा थोडा थोडा प्रयत्न करू आणि तत्कथनम तत्चिंतनम तत्मननम असं म्हटलेलंच आहे आणि त्याचा स्वीकार करूयात आणि म्हणून ह्यांनाही नमस्कार करूयात. नमस्कार.